मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता घोषित झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातील काही लोकसभा मतदारसंघात त्या ठिकाणी निवडणूक होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मराठवाड्यातील ज्या एकूण लोकसभेच्या 8 जागा आहेत, या 8 जागेपैकी कुठला पक्ष नेमका किती जागा जिंकू शकेल आणि विशेष म्हणजे जरांगे इफेक्ट जो मराठवाड्यामध्ये फार प्रभावी ठरणार आहे त्याचा फटका नेमका कुठल्या पक्षाला बसू शकतो. चला पाहूया मराठवाड्यात सर्वाधिक जागा कोण जिंकणार. यातील पहिली जागा आहे धाराशिव लोकसभेची. धाराशिव लोकसभेमध्ये ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर हेच पुन्हा मैदानामध्ये उतरतील, तर विरोधकाकडून शिंदे गटाचे कदाचित तानाजीराव सावंत हे उमेदवार असण्याची शक्यता आहे. राणा जगजितसिंह पाटील हे यावेळेस मैदानामध्ये उतरतील अशी शक्यता कमी आहे किंवा भाजपकडून कदाचित बसवराज पाटील हे येतील. परंतु समोर कोणीही असला तरी सध्याची परिस्थिती पाहता या मतदारसंघात ठाकरे गटाचे ओमराजे निवडून येतील अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आणि दानवे इच्छुक असले तरी खैरेंना उमेदवारी मिळणार हे जवळपास स्पष्ट आहे. चंद्रकांत खैरे यांनी ही आपली शेवटची निवडणूक असल्याचं देखील स्पष्ट केलं आहे. यामध्ये चंद्रकांत खैरे विरुद्ध इम्तियाज जलील हे पुन्हा आखाड्यात दिसतील, तर हर्षवर्धन जाधव यांनीही आपणही या निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असल्याचं 2 दिवसापूर्वी जाहीर केले. सध्याची परिस्थिती जरी पाहिली तर चंद्रकांत खैरे यांच्या विजयाची शक्यता जास्त आहे. त्यानंतरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो आहे हिंगोली लोकसभा. हिंगोली लोकसभेचे विद्यमान खासदार यांना तिकीट मिळेल की नाही याचीच शाश्वती नाही आहे. ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर हे आखाड्यात उतरण्याची शक्यता आहे. आजच्या घडीची परिस्थिती जर पाहिली तर हिंगोली लोकसभा हा ठाकरेंचा बालेकिल्ला आहे आणि यामध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचा विजयाचे चान्सेस जास्त आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो नांदेड. नांदेडमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडून कदाचित चिखलीकर यांची बहीण आशा शिंदे यांनाच मैदानामध्ये उतरवण्याची खेळी खेळली जाऊ शकते. असं जर झालं तर या ठिकाणची सध्याची परिस्थिती ही टाय परिस्थिती असून यामध्ये कोण विजयी होईल याची आत्ताच गॅरंटी देता येत नाही आहे. त्यामुळं नांदेडमध्ये विजयाचे 50-50 चान्सेस आहेत. त्या पुढचा मराठवाड्यातील लोकसभेचा जो मतदारसंघ आहे तो आहे परभणी. परभणीची जागा नेमकी कोणाला सुटते यावरही बरीच गणित अवलंबून आहेत. भाजपकडून मेघना बोर्डेकर तर अजितदादा गटाकडून राजेश विटेकर हे इच्छुक आहेत. परंतु परभणी हा सुद्धा ठाकरेंचा बालेकिल्ला असून विद्यमान खासदार संजय जाधव यांना विजयाची संधी आहे. बीड लोकसभेमध्ये प्रीतम मुंडे यांचे तिकीट काढून पंकजाताई यांना उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी मराठा समाजाचा त्यांना विरोध आहे. कदाचित शरद पवार गटाकडून बजरंग सोनावणे हे मैदानामध्ये उतरू शकतात. जरांगे इफेक्ट या ठिकाणी मोठा प्रभावी ठरू शकतो. त्यामुळं जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात यावरच या मतदारसंघाचा विजय अवलंबून आहे. त्यामुळं बीडमध्ये नेमकं काय होईल हे आत्ताच सांगता येणार नाही आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे जालना लोकसभा. जालना लोकसभेमध्ये रावसाहेब दानवे हे भाजपचे उमेदवार आहेत.
तर अजूनही विरोधकांनी उमेदवार ठरवलेला नाही आहे. जालन्यामध्ये सुद्धा नेमकं जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात यावरच विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे लातूर. लातूर लोकसभेमध्ये विलासराव यांच्यानंतर देशमुख बंधूंना मात्र या ठिकाणी फारसा जम बसवता आला नाही. त्यातच ठाकरे गटाची ताकद या ठिकाणी फार कमी आहे. प्रकाश आंबेडकर यांची वंचित नेमकी काय भूमिका घेते हेही महत्त्वाचं राहणार आहे. परंतु सध्याची परिस्थिती पाहता लातूर लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला विजयाची दाट शक्यता या ठिकाणी दिसते. ओव्हरऑल विचार जर केला तर एक 3 जागा ठाकरे गटाकडे जातील, 2 जागा भाजपकडे, 1 काँग्रेसकडे आणि बाकीच्या ठिकाणी त्या ठिकाणी जरांगे इफेक्ट या ठिकाणी लागू होईल. ते जे भूमिका घेतील, ज्याला पाठिंबा देतील तो विजयी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल आपलं मत काय ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.